राज्यातील अवकाळी पावसाचं संकट काही संपता संपत नाहीये. राज्यात पुढील काही दिवस अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. राज्याच्या अनेक भागात, विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यात आधीच अवकाळी पावसानं मोठं नुकसान केलंय. आता पुन्हा एकदा विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आधीच पाऊस आणि गारपिटीमुळे मार्च महिन्यापासून सुरू असलेल्या अवकाळीच्या या संकटामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्यातच आता पुन्हा पावसाचा इशारा देण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. पाऊस असाच पडत राहिला तर खरीप हंगामालाही धोका निर्माण होऊ शकतो, असा इशारा तज्ज्ञांनी दिलाय. पूर्व विदर्भात सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाल्यामुळे ज्यांच्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान आज विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह गारपीट होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर विदर्भातील इतर जिल्ह्यांसह मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात, उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर मराठवाड्यातील नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसादरम्यान गारपीट होईल, असा इशारा हवामान विभागाने दिलाय. दरम्यान तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.